मित्रांनो नमस्कार. आज आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, roj ek navin vishay मी Sachinbhau Kadam Sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे तुम्ही आम्ही सुधरू, आपोआप भिकारी नष्ट होतील. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही सुधरायचं आणि भिकारी नष्ट होणार, हे असं कसं? तर मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये सांगलीमध्ये सुद्धा बघा किंवा तुमच्या तुमच्या गावात बघा, कारण हे व्हिडिओ पाक महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातात, मला फोन येतात. प्रत्येकाच्या गावामध्ये आजकाल या महागाईमुळं गरिबीची संख्या वाढत चालली, भिकाऱ्यांची संख्या वाढत चालली. कुठेही बघा तुम्ही, सिग्नलला बघा, कुठेही बघा, तर लहान लहान मुलं, तरुण मुली, तरुण माणसं ही वेगवेगळ्या वयातली ही भीक मागायला आता गाडीपाशी येतात. सांगलीमध्ये सुद्धा आता प्रत्येक सिग्नलपाशी सुद्धा या भिकाऱ्यांनी आपला मोर्चा वळवलेला आहे. आधी नव्हतं आमच्या सांगलीमध्ये. पण मित्रांनो, का चाललंय मध्ये त्याला जबाबदार आपण आहोत. आता आपण कसे जबाबदार आहोत हे मी तुम्हाला तेच पटवून देणार आहे. मित्रांनो बघा, मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा मी तरुण भिकारी आहे, मला कुणीच भीक दिली नाही, आज दिली नाही, उद्या दिली नाही, मी परवा दिली नाही, मला कुणीच भीक दिली नाही, तर माझी उपजीविका होणार नाही. मला पर्यायानं कुठंतरी काम करावं लागेल, कुणाला तर हात उसने पैसे घ्यावे लागतील, कामालाच लावावं लागेल. मग मी चहाच्या टपरीवर काम करेन आणि हॉटेलमध्ये काम करेन, कुठंतरी वेटर म्हणून काम करेन, कारण मला कोणीच भीक देत नाही. मग अशी कुणालाच भीक आपण दिली नाही तर भिकाऱ्यांची संख्याच वाढणार नाही. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आपण बदलूया. आपण केल्याने रे होत आहे ते केलेच पाहिजे, त्यातलाच हा प्रकार आहे. आपण आपल्यापासून सुधरूया, आपल्यापासून निर्णय घेऊया की मी यापुढे तरुण भिकाऱ्यांना, मग मुलगा मुलगी स्त्री पुरुष कोणी असो, तरुण ज्यांचे हातपाय सुदृढ आहेत त्यांना भीक द्यायची नाही, नाही आणि नाही. एखादा अपंग आहे, एखादं वयस्क आहे, त्याला जरूर आपण भीक नाही हवी तेवढी भीक देऊ, पण तरुणांना भीक द्यायची, लहान मुलांना भीक द्यायची जर बंद केली आपण, मित्रांनो चार दिवसात तो भिकारी पण सोडून देईल आणि कुठेतरी कामाला लागेल. आज बघा, महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा आज कामगार मिळेना झालेत. का? तर काम करायचं नाही, भीक मागल्यानंतर पैसे मिळतात. हे महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे.
अहो हीच मुलं हीच मुलं अठरा वर्षापर्यंत शिक्षण घेऊ शकतात आणि अठरा वर्षानंतर भीक मागण्याच्या ऐवजी ते कुठल्या तरी हॉटेल बिटेलमध्ये काम करू शकतात. आज व्हॅकन्सी आहे, अनेक दुकानामध्ये कामगारांची गरज आहे. पण मित्रांनो, या लोकांची संख्या, भिकाऱ्यांची संख्या आपण इनडायरेक्टली वाढवा लागलोय. एक चायनामधलं जर उदाहरण घेतलं तर मित्रांनो, चायनामधले नागरिक इतके सुज्ञ आहेत ना, त्या नागरिकांच्यात एक जागृती निर्माण झालेली आहे की चायनामध्ये तरुण भिकारी दिसणारच नाहीत. असतील तर ते एकदम अपंग वयस्कर, आणि ते तर कुठं तरी दिसणार. कारण चायनामध्ये भारतापेक्षा लोकसंख्या जास्त असताना तिथले लोक सुधारले म्हणून ही भीक मागायची वेळ त्यांच्यावर आली नाही. मित्रांनो बघा, आज महाराष्ट्र हा देशात एक नंबरचं राज्य. आज ह्या राज्यामध्ये ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, लाखो करोडो रुपये त्यांच्यावर आता खर्च होणार आहेत. ते पैसे इनडायरेक्टली आपलेच आहेत, आपल्याच भगिनींना येणार आहेत. माझ्या घरात समजा एक भगिनी आहे, त्यांना त्यांनी आत्यांची झाली येतात ती भगिनी, तर तिला ते पैसे येणार आहेत, ते इनडायरेक्टली आपलेच काढून घेणार आहेत. कुठने येणार आहेत? हो, शासनाचा पैसा आपलाच आहे. हे तुमच्या लक्षात येणार, राज्याच्या बाहेरचा पैसा येत नसतो, आपलाच पैसा आहे. तसं या शासनाने या भिकाऱ्यांच्यावर एक काहीतरी योजना काढावी की जेणेकरून ही भिकारी संपले पाहिजे. आणि जर शासनाने नाही केलं तर आपण तर सुधरू शकतोय. आपणच भीक द्यायची बंद केली तर मित्रांनो सांगावं कुठनं भीक मागणार आहे ते. त्यांचा कॉन्फिडन्स ढासळून जाईल की भीक मिळत नाही, भीक मागण्यापेक्षा कुठं काम करतील. आणि मित्रांनो, काम करून पैसे कमवतील. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे तमाम माझ्या महाराष्ट्री बांधवांना, अगर महाराष्ट्राच्या बाहेरच्या बांधवांना, की आपण आजपासून तरुणांना भीक देऊ नका, नका आणि नका. जर एखादं मुल असेल, समजा चार वर्षाचा आहे, पाच वर्षाचा, सहा वर्षाचा आहे, त्या मुलाला म्हणा चल बा तुला शिकायचं चल. मित्रांनो, आणू अनेक आश्रम आहेत, अनाथ आश्रम आहेत, त्यामध्ये त्या मुलांना सोडू, शिक्षण फ्री आहे, सगळं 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 फॅसिलिटी आहेत. आपण बोलल्या ना नाही, आपण काय करतो म्हणतो का, खिशात हात घालतो लगेच दहा रुपये काढून देतो. मित्रांनो बघा, तृतीय पंथींचा एक आता सुळसुळाट झालेला आहे. अनेक ठिकाणी तृतीय पंथी येतात, अब्रू काढतात अक्षरशः, आणि कायद्यानं तो गुन्हा आहे बरं का, त्यांना अशी भीक मागायचा अधिकार नाहीये. पण ते लोक सुद्धा तुमचे रेल्वेत वगैरे अक्षरशः अब्रू काढतात, अब्रू, आणि ती भीक मागून घेतात. मित्रांनो, तो त्यांना अधिकार नाही. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आजपासून तरुणांना भीक देऊ नका. मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्रातनं, आपण आपल्यापासून, आपल्या गल्लीतनं, आपल्या घरापासून, माझ्यापासून, स्वतःपासून आपण सगळेजण बदलूया आणि या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली भिकाऱ्यांची संख्या कमी करूया. आणि मित्रांनो, तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला तर प्रत्येकजण सुधरतील. मी तो दहा मधला एक जरी बदलला तरी सुद्धा महाराष्ट्रात फरक पडत जाईल. आणि मित्रांनो, त्यासाठी माझ्या व्हिडिओला सगळीकडे पाठवणं गरजेचं आहे. तुम्ही नेहमी पाठवतात, माझे व्हिडिओ हजारो लोकांच्यापर्यंत पोहोचतात हे मला दिसतंय, कारण काय मला लोक फोन करतात. तर मित्रांनो, माझी एक रिक्वेस्ट आहे की माझ्या व्हिडिओला नेहमीपर्यंत फॉरवर्ड करा, इतर ग्रुपमध्ये टाका, अगर तुमच्या फेसबुकवरती सेंड करा, व्हॉट्सअपवरती सेंड करा, कुठेही करा, पण व्हिडिओला पसरवा. आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक पण द्या आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी सबस्क्राईब करा. मी आभार मानतोय तुमचे की मित्रांनो, तुम्ही अवघ्या पंधरा वीस दिवसामध्ये माझे हे व्हिडिओ अनंत ठिकाणी पसरवले, त्याबद्दल मी परत पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो आणि तुम्ही बदलाल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.